नमस्कार भावांनो, थोड्या वेळातच कोरेगाव हिंदकेसरी मैदानाच्या फायनलला सुरुवात होत आहे. फायनल नक्की किती वाजता होणार आणि मी या अ, व्हिडिओद्वारे तुम्हाला एक अपडेट देणार आहे. जे चार निकाल कॅन्सल केले होते, म्हणजेच फायनलला एक नंबरमध्ये ज्या गाड्या राहिल्या होत्या चार, त्या चार निकाल कॅन्सल केले होते, त्यातील एक गाडी आज फायनलसाठी पात्र केली होती. पुन्हा एकदा रात्री दहा वाजता निकालामध्ये चेंजेस झाले होते. पहिले निकाल दिले होते साडेसात वाजता, तेव्हा चार गाड्या बाद केल्या होत्या. नंतर दहा वाजता निकाल जाहीर केले तेव्हा अ, तीन गाड्या बाद केल्या. तर एक गाडी नक्की कोणती वाचली, कोणती गाडी आज फायनलला पळणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, काल तुम्हाला माहिती आहे चार गा- गाड्यांना कोणता निकाल दिला होता. तर अ, सेमी क्रमांक एक मधून अ, जो निकाल दिला होता तो अ, सातारा एक्सप्रेस, अ, बलमा हरिण आणि कन्हैयाला देखील निकाल दिला होता. तसेच घोट सर्जा चिक्याला देखील निकाल दिला होता. तसेच सेमी क्रमांक दोन मधून रायबाला निकाल दिला होता. तसेच अ, घोटचा सर्जा आणि चिक्याला देखील निला, निकाल दिला होता. अशा चार गाड्यांना निकाल दिला होता. तर त्यातील एक गाडीला निकाल पुन्हा दिलेला आहे, म्हणजे रात्री दहा वाजता पुन्हा जाहीर केले, चेंजेस केले. तर ती कोणती गाडी फायनलला पळणार? तर भावांनो, फलटणचा सर्जा आणि साखरवाडीचा बावऱ्या ही ग- जोडी आज फायनलला शंभर टक्के पळणार आहे. पुन्हा फेर निकाल दिला होता दहा वाजता, तेव्हा फलटणचा सर्जा आणि साखरवाडीचा बावऱ्याला निकाल पुन्हा दिलेला आहे रात्री दहा वाजता. त्यामुळे आज फायनलला फलटणचा सर्जा आणि अ, साखरवाडीचा बावऱ्या ही जोडी शंभर टक्के पळणार आहे. बाकीच्या तीन गाड्या होतात, स- सातारा एक्सप्रेस, हरिण, बलमा आणि अ, कन्हैया ही गाडी बाद दिलेली आहे आणि घोटसर्जा चिक्या ही गी- द- गाडी देखील बाद दिलेली आहे. आणि सेमी क्रमांक दोन मधून रायबाची गाडी लागली होती, ती देखील गाडी बाद दिलेली आहे. आता जाणून घेऊया अ, आजच्या फायनलसाठी तास क्रमांक किती आहेत. तास क्रमांक एक वर पक्ष आणि अर्जुनची घरचा साथ गाडी पळणार आहे. तास क्रमांक दोन वर मथुर राजाची गाडी पळणार आहे. तास क्रमांक तीन वर दोरलीचा हरण्या वाटेगाव बादल पळणार आहे. तास क्रमांक चार वर भिवघाट वजीर पतंगची गाडी पळणार आहे. तास क्रमांक पाच वर स्वराज ज- जलवाची गाडी पळणार आहे आणि तास क्रमांक सहा वर जुलेवाडी राजा आणि लक्षाची गाडी पळणार आहे. तास क्रमांक सात वर कळंबीचा शंभू आणि वाट अ, घोटावडी लक्षा पळणार आहे. तास क्रमांक आठ वर फलटणचा सर्जा आणि अ, बावऱ्या पळणार आहे. तास क्रमांक नऊ वर आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि मुरुमचा सुंदर पळणार आहे. भावांनो, जेवढे वेगाचे बादशाह फलटणचा सर्जाचे जेवढे प्रेमी होते त्यांच्यासाठी आनंदाची बातमी, आज फायनलला फलटणचा सर्जा आणि बावऱ्या शंभर टक्के पळणार आहे. आणि ही फायनल थोड्या वेळातच, म्हणजे ठीक माझ्या अंदाजानुसार दहा ते साडे दहा वाजता नक्की फायनल सुटणार आहे. तर सर्वांना बेस्ट ऑफ लक. आज नक्की कोण एक नंबरचा मानकरी होईल हे आपल्याला दहा वाजता ते साडे दहा वाजता नक्की समजेल. तर सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद भावांनो.